सर नमस्कार, मी सय्यद हारून अली, Dainik Lokfan न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज सिल्लोडवरतून इंद्रराज कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय सिल्लोड येथं आपण आलेलो आहे. मराठवाड्यात मराठा मुक्ती संग्राम दिनाच्या ऐतिहासिक परिषदनिमित्त मराठवाड्यातून सिल्लोड तालुक्याचं इंद्रराज कॉलेजचं आपण स्पॉन्सर केलेलं आहे. तर जाणून घेऊया ऐतिहासिक परिषद जी आहे इतिहासाबद्दल मराठवाड्याच्या जे योगदान ठरलेलं आहे त्याबद्दल प्राचार्य साहेबांकडचं जाणून घेऊया मनोगत काय व्यक्त करतात सर. सर, दैनिक लोकफनमध्ये आपलं मोस्ट welcome. Sir नमस्कार.
नमस्कार आणि धन्यवाद.
आपलं शुभ नाव?
मी डॉक्टर व्यंकटेश लांब, इंद्रराज कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाचा प्राचार्य म्हणून काम पाहतो आणि इतिहास संकलन समितीचा कार्याध्यक्ष असंही माझ्याकडे दायित्व आहे. आज उद्या 1 आणि 2 तारखेला आमच्या इंद्रराज कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयामध्ये एका 2 दिवसीय राष्ट्रीय सेमिनारचं आयोजन आम्ही केलेलं आहे. खरं तर ICHRनं आम्हाला ही जो 2 दिवसीय सेमिनार आहे तो स्पॉन्सर्ड केलेला आहे ICHR नवी दिल्लीनं. आम्ही आमच्यासोबत इतिहास संकलन समितीला सोबत घेऊन आम्ही हा सेमिनार करत आहोत. हैदराबाद मुक्तीसंग्रामामध्ये मराठवाड्याचे योगदान असा साधारणतः या 2 दिवसीय सेमिनारचा विषय आहे. या विषयामध्ये आम्ही 9-10 सबथीम्स दिलेले आहेत. एकूण साधारणतः 80 पेपर आत्तापर्यंत या परिषदेसाठी संशोधन पेपर प्राप्त झाले असून त्याचं सादरीकरण या 2 दिवसामध्ये होणार आहे. या 2 दिवसामध्ये या पेपरसोबतच अनेक रिसोर्स पर्सन्स, चांगले वक्ते मराठवाडा आणि हैदराबादच्या संदर्भानं आम्ही बोलावलेले आहेत. एका परिसंवादाचं आयोजनही दरम्यानच्या काळामध्ये आम्ही केलेलं आहे. विशेषतः स्वातंत्र्योत्तर मराठवाडा आणि मराठवाड्याचा विकास या संदर्भामध्ये शेती आणि जलसिंचन असेल, उच्च शिक्षण असेल, पर्यटन असेल, विशेषतः कारण की हे महाविद्यालय अजिंठा आणि वेरूळच्या कुशीत आहे. अजिंठासारख्या लेण्या अत्यंत जवळ या महाविद्यालयाच्या परिसरामध्ये आहेत. तर मराठवाड्याचा विकास कशा अर्थानं झाला किंवा नाही झाला या विषयावर सखोल असं चिंतन या परिषदेमध्ये होणार आहे. हैदराबाद मुक्तीसंग्रामामध्ये मराठवाड्याचं काय योगदान होतं, विशेषतः स्त्रियांचा सहभाग, इथलं सामाजिक आणि सांस्कृतिक वातावरण मराठवाड्याचं, इथली भाषा, विविध विद्यार्थी चळवळी, विद्यार्थी आंदोलनं याही संदर्भामध्ये एक मंथन साधारणतः या 2 दिवसामध्ये या राष्ट्रीय सेमिनारमध्ये, नॅशनल सेमिनारमध्ये होणार आहे असं मला वाटतं. मी खरं तर या सेमिनारसाठी मी सर्व पत्रकार बंधूंना, सिल्लोडच्या आणि परिसरातल्या सर्व नागरिकांना आव्हान करतो की या परिषदेसाठी आपण निश्चितपणे उपस्थित राहावं आणि मराठवाड्याच्या पुढील भविष्यकाळामध्ये आपल्याला ज्या ज्या काही डेव्हलपमेंट करायच्या आहे त्याच्यामध्ये मोलाचा सहभाग आपण घ्यावा, असं मी महाविद्यालयाचे सन्माननीय अध्यक्ष माजी खासदार उत्तमसिंहजी पवार, सेक्रेटरी श्री अशोकजी देवरे यांच्या माध्यमातून करतो आणि आपल्याला निमंत्रण देतो. धन्यवाद.
सर, आपलं अभिनंदन. निवड झाली मराठवाड्यात, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये सिल्लोड तालुक्यामध्ये एकमेव कॉलेज इंद्रराज कॉलेज. सर, 1 ते 2 मार्च 2024ला जे उद्घाटन सोहळा होणार आहे, समारंभाचे उद्घाटनचे अध्यक्ष माजी खासदार उत्तमसिंग पवारसाहेब राहतील. अजून त्याच्या व्यतिरिक्त कोणी?
माजी IAS अधिकारी आणि मराठवाड्याचे विभागीय आयुक्त, ज्यांना मराठवाड्याच्या संदर्भामध्ये विशेषतः शेती आणि जलसिंचन या बाबतीत त्यांनी खूप चांगलं काम केलेलं आहे, मराठवाड्याचे भूमिपुत्र या नात्याने आदरणीय भास्कर मुंडे साहेबांना आम्ही या उद्घाटन समारंभाचे उद्घाटक म्हणून आम्ही बोलवत आहोत. त्याचसोबत बीज भाषक म्हणून इतिहासाचे गाडे अभ्यासक आणि महाराष्ट्र इतिहास परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर सतीश कदम हे असणार आहेत. त्याचसोबत संस्थेचे सचिव राहणार आहेत. इतिहास संकलन योजनेचे कार्यवाह डॉक्टर राधाकृष्ण जोशी, अध्यक्ष डॉक्टर मुकुंद देवर्षी आणि सगळी टीम या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे. तसेच समारोपासाठी ही मी सांगतो, समारोपाला हेमंता मुजुमदार, डॉक्टर हेमंता मुजुमदार जे इतिहास संकलन योजना नवी दिल्लीचे कार्यवाह आहेत ते उपस्थित राहणार आहेत. ते आसामवरनं आपल्या महाविद्यालयामध्ये येणार आहेत. त्याचसोबत सरस्वती भुवन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मकरंद पैठणकर सर, राधाकृष्ण जोशी, अशोक देवरे साहेब हे सर्वजण या डॉक्टर प्रशांत तळणीकर पुण्यावरनं येणार आहेत. ही मंडळी समारोपाच्या कार्यक्रमासाठी आपल्याकडे असतील. रिसोर्स पर्सन म्हणून डॉक्टर राजेश रगडे, जे पर्यटन विभागामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर येथे काम करतात, ते असणार आहेत. डॉक्टर सुहास आजगावकर, ज्यांचं शेती आणि जलसिंचन मराठवाड्यातलं या संदर्भामध्ये मोठा अभ्यास आहे.